नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आता आपली आषाढी एकादशी जवळच आलेली आहे. तर देवशयनी एकादशी ही म्हणतात आषाढी एकादशीला. तर ही एकादशी साठी पंढरपूरची वारीला खूप असे लोक जात असतात आणि विठ्ठलाचं दर्शनासाठी. तर आपण आज पंढरपूरच्या वारीचं महत्त्व पाहणार आहोत. तर चला थोड्याशा आपल्या योग्य शब्दात मी तुम्हाला पंढरपूरच्या वारीचं महत्त्व सांगते. तर आषाढी एकादशीचं व्रत हे आषाढ शुद्ध एकादशीपासून करत असतात. आषाढी एकादशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. तर या एकादशी निमित्ताने वारकऱ्याकडून पंढरपूरची वारी केली जाते. तर आपण आज पाहूया वारीचे महत्त्व आणि वारी का केली जाते. वारकरी संप्रदाय हा वैष्णव संप्रदायातील एक प्रमुख संप्रदाय आहे. वारकरी संप्रदायात केली जाणारी पंढरपूरची वारी हा देखील एक साधना मार्गच आहे. या संप्रदायात वार्षिक सहामाह याप्रमाणे जशी दीक्षा घेतली जाते तशी वारी करतात. तर ही कर्मकांडातील एक साधना आहे. वारीचे वारकरी देहाची पर्वा न करता मैलोन मैल चालत असतात. असे केल्याने शारीरिक तप घडत असते, म्हणजेच हठयोग घडत असतो. मुळात वारकरी संप्रदायाची साधना ही भक्तियोगानुसार केली जाणारी साधना आहे. वारीच्या वेळी केले जाणारे भजन, कीर्तन, नामस्मरण यात भक्तियोग व नामसंकीर्तन योग यांचा सहज मिलाप झालेला दिसतो. श्री विठ्ठलाचे तत्व तारक स्वरूपाचे आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाच्या हातामध्ये कोणतेही शस्त्र नाही. श्री विठ्ठलाचे सर्व भक्तगण भोळाभाव असलेले आहेत. त्यामुळे श्री विठ्ठलाला भक्तांचे रक्षण करणारी आराध्य देवता असे संबोधले जाते. संत तुकारामांच्या आळवण्याने श्री विठ्ठलाने शिवरायांचे रक्षण केले व शत्रुपक्षाला त्या प्रसंगातून अप्रत्यक्षरित्या त्रास दिला. श्री विठ्ठल प्रत्यक्ष कोणत्याही जीवाचा संहार करत नाही, हे त्यांचे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. तर या वारीतला आनंद काही आगळा वेगळाच असतो. तर रस्त्याने चालता चालताना नाचणं, जोगवा मागणं हा आनंद आहे. तर आता हे वारकरी आपले बंधू कसे जोगवा मागत आहेत वारीमध्ये चालता चालता, तर चला थोडंसं पाहूया आपण.
श्री विठ्ठल हा श्रीकृष्णाचा अवतार आहे. त्यामुळे दह्या दुधाने माखल्या गेलेल्या रूपातच श्रीकृष्णाने श्री विठ्ठलाचे रूप धारण केले. त्यामुळे शास्त्रात व पुराणात पांडुरंगाचा रंग सावळा सांगितलेला असला तरी अभिषेकाने तो पांढरा झाल्याने श्री विठ्ठलाला पांडुरंग असे म्हणतात. तुळस हे श्रीलक्ष्मीचे प्रतीक आहे व श्रीलक्ष्मी ही श्री विष्णूची पत्नी असल्यामुळे श्री विठ्ठल हा श्री विष्णूचे रूप आहे. ती तुळशीच्या माध्यमातून श्रीहरिचरणी राहते. श्री विठ्ठल भक्तांच्या हाकेला लगेच ओ देणारी देवता असल्याने ती पुरुष देवता असूनही त्याला भक्तगण विठू माऊली या नावाने संबोधतात. श्री विठ्ठल खूप मायाळू व प्रेमळ अंतकरणाचा असल्याने तो भक्तांसाठी धावत येणारच आहे असा भक्तांचा ठाम विश्वास आहे. याच दृढ भावापोटी विठू माऊलीने भक्तांची दळणे दळली, गोवऱ्या थापल्या व भक्तांची सेवा केली आणि जनाईलाही दळण दळू लागले. काळ्या रंगाची, बटबटीत डोळ्यांची, दोन्ही हात कमरेवर ठेवलेली व विटेवर उभी असलेली विठ्ठलाची मूर्ती असते. पुंडलिकाने केलेल्या आईवडिलांच्या सेवेने प्रसन्न होऊन विठ्ठल त्याला दर्शन द्यायला आले. त्यावेळी पुंडलिकाने विठ्ठलाकडे वीट फेकून तिच्यावर त्याला उभे राहायला सांगितले, कारण त्याला आईवडिलांच्या सेवेत खंड पडू द्यायचा नव्हता. त्याच्या सेवेकडे कौतुकाने पाहत विठ्ठल उभा राहिला. इतर देवांच्या मूर्तीत हातात शस्त्र असते किंवा एखादा हात आशीर्वाद देणारा असतो, तसे या मूर्तीत नाही. काही न करता सर्वत्र साक्षीभावाने पाहणारा विठ्ठल त्यात दाखवलेला आहे. कमरेच्या वर ज्ञानेंद्रिय आहेत तर खाली कर्मेंद्रिय आहेत. कमरेवर हात ठेवलेला म्हणजे कर्मेंद्रिय ताब्यात असलेला आपला माऊली विठ्ठल. आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या दरबारी भाविकांची मांदियाळी असते. या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात अशी मान्यता आहे. आषाढी एकादशीला पद्मपुराणात सांगितलेल्या या 5 गोष्टी केल्याने भगवान विष्णूंची कृपा लाभते. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू पंचांगानुसार 4 महिने झोपतात अशी श्रद्धा आहे. भगवान विष्णू आपल्या चतुर्भुज रूपात त्यावेळी निद्रावस्थेत जातात आणि वामनाच्या रूपात बळीराजाला दिलेल्या वरदानानुसार पाताळ लोकात निवास करतात.
पद्मपुराणानुसार एकादशी तिथीला केलेले दान माणसाला अनेक जन्मांचे फळ देते आणि एकादशी तिथीला आपण केलेला उपवास यामुळेही अनेक जन्मांचे फळ आपल्याला मिळत असते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वारकरी संप्रदाय दाखवलेला आहे. तर वारकरी वारीमध्ये किती खुश असा असतो, आनंदी असा असतो आणि वारीमध्ये सर्व सुख दुःख, ऊन पाऊस वारा सगळ्याला तोंड देत विठ्ठलापर्यंत पोहोचत असतो आणि शेवटी कळसाचं दर्शन घेऊन तो घरी येतो, कारण खूप गर्दी असल्याने दर्शन होत नाही. पण वारकऱ्याला कायम कळसामध्येच विठ्ठल दिसतो. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.